मराठा योद्धा जरांगे पाटील आज पिंपरी चिंचवडच्या या भागातून जाणार आहे मुंबईकडे. मुंबई जाम करायची आहे. मराठा आरक्षण हा जो प्रश्न आहे हा ऐरणीवरती आहे. अनेक दिवस आंदोलन करण्यात आले, अनेक वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले, परंतु मनोज जरांगे पाटील अखेर मुंबईकडे निघालेले. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे या डांगे चौक या ठिकाणी Pimpri Chinchwad या ठिकाणी नेमक्या भावना आहे. आपण जाणून घेणार आहोत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तरुण जमलेले दादा मनोज जरांगे पाटील मुंबईकडे निघालेले आहेत. आज आपल्या पिंपरी चिंचवड जाणार आहे, काय भावना व्यक्त करशील?
आज खरंच मराठा बांधवांना बोलायचं तर आज खरंच मराठा समाजाला आज आपल्याला आरक्षणाची गरज आहे आणि खरंच बघितलं गेलं तर आज खरंच मराठा समाज हा पूर्णपणे मागासलेला आहे.
आपण पाहू शकतोय अनेक तरुण आपल्या सोबत आहेत. दादा मनोज जरांगे पाटील घरावर तुळशी पत्र ठेवून अगदी आपले लहान मुलं असतील, त्यांच्या पत्नी असतील, या समाज हाच माझा सगळा परिवार आहे हे समजून मुंबईकडे निघाले मराठा समाजाच्या असणाऱ्या न्याय हक्कासाठी आणि त्यांच्या असणाऱ्या आरक्षणासाठी. काय भावना व्यक्त कराल?
खरं सांगायचं म्हणजे मराठा हा आर्थिकदृष्ट्या बऱ्याचशा शिक्षण असो, नोकरी असो, यापासून वंचित राहिलेला आहे. त्याच्यामुळे मराठ्यांना हे आरक्षण मिळालंच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं.
एक मराठा लाख मराठा या ठिकाणी घोषणा दिल्या जात आहे, परंतु आता मराठा एक मराठा लाख मराठा नाही तर एक मराठा कोटी मराठा अशा दिशेने मुंबईकडे रवाना होतोय. काय भावना व्यक्त कराल?
आज या ठिकाणी लोक जमा झालेले आहेत. बाबांकडे बाबा
आपण पाहू शकतो सकल मराठा समाजाचे बांधव आपल्या समवेत या ठिकाणी आहेत.
हो, बाबा
दादा, अंतरवाली जालन्यातून मनोज जरांगे पाटील पायी त्या ठिकाणी निघाले. आज आपल्या पिंपरी शहरात निघणार आहे, जाणार आहे, कशा पद्धतीने नियोजन आहे?
नियोजन पिंपरी चिंचवडकरांनी मोठ्या पद्धतीने केलेले आहे. आणि पूर्ण घराघरामधून प्रत्येकाने भाकरी, ठेचा, भाजी सगळ्या प्रकारची त्यांना हे केलेली आहे. जसा चाळीस वर्षापूर्वी अण्णासाहेब पाटलांनी हा जो संघर्ष चालू केलेला आहे मराठा समाजासाठी, तो आपल्या जरांगे पाटलांच्या माध्यमातून पूर्णत्वास नेण्याचं काम पूर्ण मराठा बांधव करून दाखवतील आणि हक्क हा घेतल्याशिवाय राहणार नाही. एक मराठा, एक मराठा.
अतिशय तीव्र भावना या ठिकाणी तरुणांच्या आपण माझ्या पाठीमागे सगळे तरुण या ठिकाणी जमलेला आहे. मनोज जरांगे पाटील निघाल्यापासून त्यांच्यासोबत लाखो मराठा बांधव ठिकठिकाणून त्या ठिकाणी त्या मोर्चामध्ये त्यांचा समावेश त्या ठिकाणी सहभागी होत आहेत. काही ज्येष्ठ आपल्यासोबत आहेत. दादा, काय भावना व्यक्त करा?
आम्हाला जरांगे पाटलाचा धन्यवाद आहे. आम्ही धन्यवाद त्याला देतात जरांगे पाटलाला. हे मराठी लोकांसाठी घटाला आहे माणूस आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघार फिरणार नाही. त्याच्यासोबत आम्ही जाणार आणि आरक्षण घेऊनच वापस येणार. जरांगे पाटलाला जर काही झालं तर मंत्रिमंडळाला धोका होईल. आमचा मराठी बघणार नाही. एक मराठा.
ही लढाई आता आरपारची आहे. कोणत्याही पद्धतीत या वेळेला आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटायचं नाही, कारण आत्ताची लढाई अभी नाही तो कभी नाही अशा भावना या ठिकाणी उपस्थित सकल मराठा पिंपरी चिंचवडकर बांधवांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत.
आम्ही माघार येणार नाही.
कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह मी atulpardeshi, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.